माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे. महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो.
नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रालाच नव्हे तर जगभरात असलेल्या मराठी जनांना अभिमान वाटावा अशी गोष्ट म्हणजे केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचा घेतलेला निर्णय. त्यामुळे आता मराठी भाषा समृद्धीच्या वाटेवर आहे आणि तिच्यावर राज्यमान्यतेची मोहर उमटली आहे. अभिजात दर्जा मिळवण्यासाठी जे निकष असतात ते सर्व निकष आपल्या माय मराठीने पूर्ण केले आहेत. हा अभिजात दर्जा प्राप्त झाल्याने केंद्र सरकारकडून भाषा भवन उभारणे, ग्रंथ व साहित्याचा प्रसार करणे, ग्रंथालय उभारणे इत्यादींसाठी आर्थिक अनुदान प्राप्त होईल. मराठी भाषेतील विद्वानांसाठी दरवर्षी दोन राष्ट्रीय पुरस्कार जाहीर होतील. तसेच भारतातील सर्व विद्यापीठांमध्ये मराठी भाषा शिकण्याची व्यवस्था केली जाणार आहे. या सर्व गोष्टींमुळे आपली मराठी भाषा अधिकाधिक समृद्ध होणार आहे यात शंकाच नाही. या सर्वांचा एक मराठी भाषिक म्हणून मला सार्थ अभिमान वाटतो आहे आणि या निर्णयासाठी मी माननीय पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रभाई मोदी यांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.
आत्ताच माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी जे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याबद्दल विधान केलं ते पूर्णपणे बरोबर आहे आणि आपल्या सगळ्या महाराष्ट्रीय मराठी बांधवांना अभिमान वाटावा असाच हा दिवस आहे. जे जे मराठी भाषेवर प्रेम करतात, मराठी साहित्यावर प्रेम करतात, त्यांना ही कुठेतरी मनामध्ये इतके वर्ष बोच होती की आपली मराठी भाषा ही देशाच्या स्तरावर, जागतिक स्तरावर कुठेतरी कमी आहे का, कुठेतरी कमी पडते आहे का, असं एक मनामध्ये थोडी शंका होती आणि ते शंका आज पूर्णपणे दूर झालं झाली आहे. आणि सगळ्या या अभिजात भाषेच्या पंक्तीमध्ये मराठी भाषेला स्थान मिळालं आहे, ही आनंदाची गोष्ट आहे. आणि त्याबद्दल या शासनाचं, त्याच्यासाठी प्रयत्न करणाऱ्या सगळ्यांचं खरोखर आम्ही पूर्णपणे धन्यवाद मानतो. आदरणीय फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, मोदीजी असतील, या सगळ्यांचे आम्ही मनापासून धन्यवाद मानतो.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai deadline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर युट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.